सर कोणालाच येणार नाही. का येणार नाही? कुणाच्या हातात शस्त्रास्त्र आहेत, कोण सारखा स्वप्नात येऊन त्रास देतो, कोण बोकांडी बसतो, कोणाचा सकून बघितला की लागतो, लय त्रास देते ते सगळे. पण आमचा विठ्ठल कमरेवर हात ठेवून निर्गुण निराकार शांतपणे उभा आहे. कोणाच्या बापाला लागत नाही. तुमच्या गावात कोणी का विठ्ठल लागलाय नवस फेडा जायचं म्हणून आहे? लागत नाही तो, कोणाला लागत नाही. तो सगळ्यांना या म्हणतो, मी तुमचाच आहे. आणि म्हणून संत सांगतात, सगळं वाराणसी, गया, द्वारका, अमुक तमुक सगळं बघून आलो, ते काही सापडलं नाही तिकडं. उलट त्या घाटावर हे ब्राह्मण लोक मारामाऱ्या करतायत, तिकडे काही राम उरला नाही. राम कुठे? आता लई चाललंय उत्तरेकडे चला म्हणून, जरा तेही घेतलं पाहिजे. राम तुमच्या महाराष्ट्रात आहे का तिकडं तिकडे आहे त्या मंदिरात आहे जिथं काम चालू आहे आता? कुठे आहे सांगा बरं, वारकरी म्हणून तुम्ही सांगा.
सर्व घटी राम देहा देही एक, सर्व घटी राम देहा देही एक.
फारच सुंदर प्रमाण. आमचा राम कुठे? जळी स्थळी काष्टी पाषाणी सर्व घटी आहे, सर्वत्र सामावलेला आहे. आमचा राम काही टिपिकल एखाद्या मंदिरातला नाही. कबीरांचा रामही असाच आहे. कबीर म्हणतात आमचा राम देखील असा सर्वत्र सामावलेला आहे. तो तुमच्या ते आमच्या ते म्हणून खेड्यात एक नाव ठेवतात बघा, आत्माराम. खेड्यात आत्माराम नाव ठेवतात की नाही? आत्माराम म्हणजे हृदयात सामावलेला राम. म्हणून आमचा राम सर्वत्र आहे. आणखीन एक अभंगाचं प्रमाण देतो बघा. तुकोबाराय म्हणतात, तूच असं काहीतरी चांगलं काम कर की रामाने तुझं घर विचारत तुझ्या घरी आलं पाहिजे. तुला रामाकडे जायचंय का?
तुला उत्तरेकडे जायचंय का त्या गर्द्यामध्ये बेजार व्हायला? नाही. तू तसं काहीतरी चांगलं काम कर की उत्तरेकडचा राम तुझं घर विचारत तुझ्या घरी आलं पाहिजे. प्रमाण काय? ऐसा कर घरावे राम और धंदा सब छोड़ ही काम, इतने गोते काहे खाता जब तू अपना भूलना होता. तू तसं काहीतरी कर की राम तुझ्या घरी आला पाहिजे. आणि म्हणून आमचं आणि उत्तरेकडचं बिलकुल जमत नाही. आमचं स्वतंत्र महाराष्ट्राचं तत्वज्ञान आहे. आम्हाला महाराष्ट्राच्या बाहेरचं काहीही चालणार नाही. आमचा पांडुरंग इथेच आहे, आमची चंद्रभागा इथेच आहे. ज्याला कुणाला काशीच्या घाटावर जाऊन बेजार व्हायचे त्यांनी व्हावं. संत म्हणतात, वाचे म्हणता गंगा गंगा सर्व पापे जाती भंगा. अरे सकाळी पारशात तोंडाने नुसतं गंगा गंगा म्हटलात ना, सगळे पाप तुमचे भंग होतील. इतका साधा सरळ सोपा कलियुगातला भक्ती मार्ग आहे. पण काही लोकांना तिथं कमरत लाथा खायला तिकडेच जायचं, तर काय करावं त्याला आपण? आणि म्हणून संत सांगतात, इथं तुम्हाला सगळं आणून दिलंय. भूवरी वैकुंठ. आमचं वैकुंठ कुठं आहे? इथे चंद्रभागेच्या किनाऱ्यावर. म्हणून चला, पहिली झाली सगुण साकार भक्ती. जरा वेगाने जाऊ आपण. त्यातलं अजून एक प्रमाण देतो. कुठलं? शेंद्री हेंद्री देवी दैवते कोण पूजे भीते तुझे. ही झाली आमची सगुण साकार भक्ती. सगुण साकार भक्तीत एकच पांडुरंग. आता जरा पुढे जाऊया. निर्गुण निराकार चराचरातली भक्ती, ज्याचं सांगितलं आता प्रमाण आमचा राम सर्वत्र आहे. आणखी बघा, ज्याला हरिपाठ आला, पाठ झाला, आणि ज्याला हरिपाठाचा अर्थ कळला त्याला जगातलं सगळं तत्वज्ञान कळलं. आताचं प्रमाण हरिपाठातलं आहे. आणि म्हणून ज्याला हरिपाठ आला, हरिपाठाचा अर्थ कळला, जगातलं त्याला सगळं कळलं. आता काही करायची गरज नाही. काय सांगितलंय? ठाईच बैसोणी करा एक चित्त आवडी अनंत आडवा. बघा, जायची गरज आहे का? पत्रिका आल्यात का तुम्हाला रामाच्या मंदिराच्या निमंत्रणाच्या? आल्यात गावात? काहींना आल्या असतील, काहींना आल्या नसतील. ज्यांना आल्या नाहीत त्यांनी माळ घ्यायची आणि ठाईच बैसोनी, काही गरज नाही तुम्हाला कुठं जायची, काही गरज नाही. आमचे संत म्हणले त्यांना उत्तरेकडच्यांना देव नाही सापडला, आम्हाला सापडला. तो आमच्या घरादारात कामाला येतो. ठाईच बैसोनी करा एक चित्त. पुढे आणखीन न लगती सायास जावे वनंतरा सुखे येतो घरा.
तो घरा नारायण.
तुम्ही नारायणाकडे जाता का नारायण तुमच्याकडे येतो? संत म्हणतात नारायणच तुमच्याकडे येतो. सुख येतो घरात. एका जागी बसून देवाचं नामस्मरण केलात, मनापासून देवाची भक्ती केलात तर देव तुमच्याकडे येतो. तुम्हाला देवाकडे जायची बिलकुल गरज नाही. किती प्रमाण द्यायचे हो, पण हरिपाठ नीट समजून घेतला तर कळेल. बघा, चार पाच महिला शेताला चालल्या, एक जण मागे राहिली, पटकन टोपलं भरलं, डोक्यावर घेतलं, निघाली. चार पाच बाया गावाच्या बाहेर गेल्या, त्यांना तिला गाठायचंय, पकडायचंय, त्यांच्या बरोबर जायचंय, हिला उशीर झालाय. ही घाई गडबडीत निघाली, नेमकं मारुतीचं मंदिर पुढं आलं. आता हिला चप्पल काढून टोपलं टेकवून मंदिरात जाऊन दर्शन घ्यायला वेळच नाही. हिनं काय केलं, चपलामधून टाचा तेवढ्याच मागं केल्या, अर्धे पाय चपलतच आहेत, डोक्याला दुर्डीला टोपल्याला हात लावलेले आहेत आणि अर्ध्या टाचा मागं केला, दुर्डीला टोपल्याला हात लावले, फक्त असा झुकून देवाला नमस्कार केला. जराशी वाकली जागी. किती वेळ वाकली असं काय, अर्धा घंटा, एक घंटा, क्षणभर वाकली, पटकन निघाली आणि पुढे गेली. त्या टाचा चपलत घातल्या आणि गेलेल्या महिलांना गाठायला पुढे गेली. आता आमच्या संतांचा प्रश्न आहे, माझा तुम्हाला प्रश्न आहे, ही भक्ती देवाला पावेल की नाही? हरिपाठ म्हणतात पण अर्थच माहित नाही. ही भक्ती देवाला पावेल की नाही? पावेल. देवाची या द्वारी किती क्षण उभं राहायचंय? एक क्षण. देवाची या द्वारी उभा क्षणभरी. एक क्षण देवाच्या दारात उभं राहायचं, एक क्षण मनापासून. आता बघा, देवाच्या दारात एक क्षण उभं राहिल्यावर काय मिळतं? तेने मुक्ते चारी. चारी म्हणजे कशाची कशाची मुक्ती मिळणार आहे? चारी म्हणजे कशाची? चार धामाला गेल्याची मुक्ती. संत काय सांगतात? चारी धामांना गेल्याची मुक्ती देवाच्या दारात क्षणभर उभा राहिला तर मिळते. म्हणजे तुम्ही देवाच्या दारात क्षणभर उभं राहून पुढे शेताला गेला तर शेताला पोहोचेपर्यंत तुमच्या टोपल्यात चारी धामाची मुक्ती टाकल्याशिवाय हा पांडुरंग राहणार नाही. विठ्ठल. एवढी सोपी भक्ती दुसरी सांगा बरं, आहे का कोण्या संप्रदायात आहे इतकी सोपी भक्ती? चारी धामाची मुक्ती घरी मिळते, क्षणभर देवाचं नाव घेतलं. त्यामुळे कोणाच्याही अवडंबरांच्या मागे लागायची गरज नाही. लहुळ माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना, लहुळ कुर्मादास पंढरपुरापर्यंत पोहोचले होते का? नाही. मग कुर्मादासाला देव मिळाला की नाही? अहो ज्ञानेश्वर महाराज, त्यांचे बाकीचे तीन भावंड, नामदेवराय, सावता महाराज, गोरोबा काका, नरहरी सोनार, जनाबाई, सगळे कुठे आले? लहुळला आले. आणि या सगळ्या संतांच्या मागे कोण आला? पांडुरंग आला, विठ्ठल आला. म्हणून आंधळ्याला, पांगळ्याला, लुळ्याला कुठं नाही गेला तरी देव भेटायला येतो. म्हणून आमचे संत सांगतात, की आता आम्हीच एक तुम्हाला चांगला मार्ग दाखवत आहोत की त्यांच्या अवडंबराच्या नादाला लागायचं नाही. आपण पूर्वीचे सगळे मत आणि सगळे वाटा मोडून टाकूया. मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर, आपण त्यांच्या वाटा मोडू, तिकडे या इकडे या, हे करा ते करा. आता नव्या वाटा देऊया. मार्ग दावणी गेले आधी दयानिधी संत ते, संतांनी मार्ग दाखवलाय, वैदिकांनी नाही. आणि म्हणून आता आमच्या संतांचा मार्ग आहे साधी सरळ सोपी भक्ती, ही नामस्मरणाची भक्ती आहे. त्याच्यावरचे हजार प्रमाण देता येतील. पुढे जाऊया. मगाशीच मी सांगितलं, तिसरी भक्ती आहे आई वडिलांची सेवा करणं, ही जगातली सगळ्यात ग्रेट भक्ती आहे. आपल्याकडं शेतातल्या टाकाऊ गवताला काय म्हणते? पहिला पाऊस पडला आणि बाया ते पडलेल्या छोट्या छोट्या वाळलेल्या काड विचा वेचायला जातात, त्याला काय म्हणतात तुमच्याकडं? काशा वेचणं म्हणतात का नाही? काशा वेचणं. बघा, आमच्या महाराष्ट्रीयन लोकांनी, संतांनी शेतातल्या टाकाऊ गवताला काशीची उपमा दिली. एक एक जो असतो त्याला काय म्हणतात? काशी. अनेक वेचतो त्याला म्हणतात काशा वेचणे. शेतातल्या टाकाऊ गवताला काशीची उपमा देणारा महाराष्ट्र आहे. कशाला जायचे काशीला काशी करून घ्यायला? दुसरं अजून दोन जणांचे भांडणं लागले, दोन जणांचे भांडणं लागले, पुरुष असतील तर म्हणतात याला एकदा काशी दाखवते, याची काशी करतो, थांबा. काशी करणं म्हणजे बरबाद करून टाकतो. म्हणजे काशीला कशासाठी जायचंय? बरबाद व्हायला. दोन बायाचे भांडणं लागले, बायाचे, तर बाया म्हणतात हिच्या एका दिवशी काशा काढाव्या लागतील, लय जरा हे करायली. काशा काढणं म्हणजे बघणं, तिला बघते जरा. आणि म्हणून महाराष्ट्रातले वाक्यप्रचार असे सांगतात, उत्तरेकडच्या तीर्थक्षेत्रांचं अवडंबर टाळा, त्याचं आकर्षण धरू नका. आमची काशी चंद्रभागाच आहे, आमचा देव पांडुरंगच आहे, आम्ही नामस्मरणही करू शकतो आणि आमची काशी आई वडिलांच्या पायाशीच आहे. आणि म्हणून आमच्या आई वडिलांच्या पायाशीच देव आहेत, आम्हाला कुठेही जायची गरज नाही. इतका जगातला सगळ्यात सोपा साधा सरळ भक्ती संप्रदाय आहे. आपण काय बघतोय? आपण बघतोय हाची, संत म्हणतायत ना क्षणोक्षणी हाची करावा विचार. आपण हाची बघतोय. हाची म्हणजे काय? हा विचार बर का, तो नाही. तो कोणता? अजून सोपा फरक सांगतो. यज्ञाला बायको लागते की नाही? लागते. बायकोशिवाय यज्ञ करता येत नाही. नामस्मरणाला बायको लागते का? नाही. यज्ञाला दिशा लागते, नामस्मरणाला दिशा लागते का? काळ वेळ नाम उच्चारिता नाही. बरं, यज्ञाला आंघोळ करावी लागते, नामस्मरणाला आंघोळ करावी लागते का? उठलं की पारशा तोंडात नामस्मरण म्हणता येतं. यज्ञाला खूप अटी घातलेल्या आहेत, नामस्मरणाला अट आहे का? अट. अहो, नामस्मरण उलट केलं तरी पुण्य मिळतं. यज्ञाचा मंत्र चुकल्यावर पुण्य मिळत नाही, उलट पाप लागतं. यज्ञात मंत्र चुकला रे चुकला की गेला. पण नामस्मरणात मरा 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 आयुष्यभर म्हणलात मरा मरा तरी देखील उद्धार होतो. वाल्याचा वाल्मिक ऋषी होतो, वाल्या कोळ्याचा ऋषी होतो. आणि म्हणून नामस्मरण ही सगळी सोपी साधी सरळ परंपरा आहे. विठ्ठलाची परंपरा सगळ्यात साधी सोपी सरळ. अजून सांगतो बघा, आमच्या पांडुरंगाला उठवायला स्वर्गातले देव सुद्धा सकाळी सकाळी रांगा लावत असतात. रांगा स्वर्गीचे अमर चिताती पाहे मृत्यू लोकी व्हावा. कोण कोण येतं सकाळी सकाळी काकड्याला? त्रिशूल.
ब्रह्मादिक नाचती उभ्या.
आणि म्हणून की आमच्या पांडुरंगाला उठवायला सगळे देव इतके दाटीवाटीत उभे असतात की वाळवंटापासून महाद्वारापर्यंत रांग लागलेली असते. गिरजेचा कांत आलेला असतो, सूर असुरांची दाटी झालेली असते, त्रिशूल डमरू घेऊन आमचे शिव उठवत असतात देवाला, आमच्या पांडुरंगाला. तरी आमचा पांडुरंग उठत नाही. इतके बेजार होतात तरी उठतो का नाही. मग काय करावं लागतं? राही रुक्माबाई तुम्हा उठता द्या. ते आमच्याच्यानं काय उठना, तर तुम्हाला दया माया येऊ द्या, ते सूर्य वर आलाय डोक्यावर, उठवा की त्याला. मग आमच्या रुक्माबाई सेज घालून जाग करतात. मग झाले मुक्तद्वार, लाभ झाला असेल उघडा. बघा ते देवाच्या बी उठत नाही, मग ते रुक्मिणीला विनवण्या कराव्या लागतात, रुक्माबाई उठवा त्याला. मग त्या उठवतात, मग दरवाजा मुक्त होतो, मोकळा होतो. बरं, इतक्या देवाधिकांच्या रांगेमध्ये काकड्याचं ताट कोणाच्या हातात आहे? कोण ताट घेऊन उभा आहे? नामदेवराय ताट घेऊन आहे. झाले मुक्तद्वार, लाभ झाला असे उघडा. विष्णुदास नामा उभा. सगळ्या देवांच्या पुढं, म्हणजे देव आधी की भक्त आधी? भक्त अगोदर. सगळ्या देवांच्या पुढं नामदेवरायांच्या हातात काकड्याचं ताट आहे. नामदेवरायांच्या पाठीमागे जनाबाई उभी आहे. जनाबाई पाठीमागे उभी ती जनी अभंगात आहे काकड्याच्या अभंगात. नामदेवराय पुढे, पाठीमागे जनाबाई, मग सगळे देव आहेत. भक्ताचं महत्व किती आहे बघा. आणि म्हणून ज्या विठ्ठलाला उठवायला स्वर्गातले देव येतात त्या स्वर्गाचं प्रलोभन आमच्या जनतेला का दाखवतात? म्हणून साधा सरळ सोपा मार्ग आहे. कुठला? इथेच मोक्ष आहे, इथेच वैकुंठ आहे, इथेच कैलास सामावलेला आहे. सबंध आयुष्यभर चांगलं जीवन जगणे हीच आमची मुक्ती आणि मोक्ष आहे. मृत्यूनंतरचं आम्हाला काहीच सांगू नका असं संतांचं म्हणणं आहे. वैकुंठ कोपाट जुनाट झोपडी, वैकुंठी नाही दही भात. वैकुंठात काला होतो का? काला आहे का? कवल काळाची कीर्तन.
वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही,
स्वर्गातले देव जर इथे येत असतील तर आम्हाला हे पांडुरंगा स्वर्गाचं प्रलोभन दाखवू नको. वैकुंठ जुनाट झोपडी आहे, तिथं काल्याचं कीर्तन होत नाही, गोपाळ काला होत नाही, आम्हाला तिकडचं काही नको. हे पांडुरंगा आम्हाला इथली भक्ती पाहिजे, आमचं इथलंच आयुष्य सुखपर सुखकर बनवता येईल असं सांग. हे बघ पांडुरंगा, संसार जरी दुःखमूळ असेल तर या संसारातच राहून आम्हाला भक्ती करायचं चांगलं काहीतरी सद्बुद्धी दे. आणि म्हणून अवघाची संसार सुखाचा करी, जरी ते दुःख मूळ असेल तरी. आणि म्हणून आम्ही इथे संसार चांगला सुखाने करायचा प्रयत्न करू. आमचं सगळं स्वर्ग इथंच फुलव आम्हाला. चंद्रभागेच्या वाळवंटात स्त्री पुरुषांनी फुगडी खेळणं हे जगातलं सगळ्या सर्व स्वर्गाचं सुख आहे. हे स्वर्गाचं सुख आम्हाला कुठे बघायला मिळालंय? वाळवंटात बघायला मिळालेलं आहे. आणि म्हणून संतांची मांडणी कशी आहे? आत्मा, परमात्मा, मोक्ष आणि पुनर्जन्म नको. तुम्ही म्हणाल पुनर्जन्माबद्दलचं प्रमाण काय? गुळ सांडोनी गोडी घ्यावी, मीठ सांडोनी चवी चाखावी, साखरेचा नवे ऊस आम्हा कैसा गर्भवास, बीज भाजोनी केली नाही, जन्म मरण आम्हासी नाही. एकदा का ऊसाची साखर झाली तर साखरेचा पुन्हा ऊस होईल का? आणि एकदा का बी भाजलं आणि भाजलेल्या बियाची लाही झाली, त्या लाहीपासून झाड बी होईल का? तसं एकदा का आम्ही भगवंता आईच्या उदरातून जन्माला आलो ना, तर परत पुनर्जन्म नको देऊ आम्हाला. इथेच सगळं काही आम्हाला आयुष्य सुखकर बनवू दे. आणि म्हणून आपण कोणता विचार करतोय? हा विचार करतोय क्षणोक्षणी की हे आयुष्य चांगलं कसं जगायचं. म्हणून अभंगाच्या दुसऱ्या चरणात
नाशिवंत देह झाला सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ. नाशिवंत देह जाणार सकळ. नाशिवंत देह जाणार सकळ.
आणि म्हणून हा देह जाणार आहे, हा देह जाण्यासाठीच आहे. या देशात आणि जगात जे जन्माला आले त्यांना मृत्यू देखील आलाच. मरण अटळच आहे, मरण कुणालाच.
पूर्ण
आणि म्हणून हा देह जो नाशिवंत आहे आणि तो जाणारच आहे. तर आता आपल्याला आहे त्या मिळालेल्या नरदेहाचं चांगलं काहीतरी करायचं, याच्यासाठी पण एक नियमावली आहे. अभंगाच्या अगोदरच्या चरणात वारकरी परंपरेचा एकूण गाभा बघितला आपण कशी आहे. आता आयुष्य चांगलं व्यतीत व्हावं यासाठी काय काय नियमावली दिली? पहिल्यांदा सांगितलंय, जोडून या धन असा विचार व्हायचं. अजून परोपकार ते पुण्य, परपीडा ते पाप. चांगल्या मार्गाने धन जोडावं, दुसऱ्यांचा द्वेष करू नये. बघा दोन व्याख्या आहेत पाप पुण्याच्या, दोन व्याख्या आहेत. एक आहे वारकऱ्यांची व्याख्या आणि एक आहे ब्राह्मणांची व्याख्या. ब्राह्मणांची पाप पुण्याची व्याख्या काय आहे? ब्राह्मणांची, ब्राह्मणांना दानधर्म करणं काय झालं? पुण्य. ब्राह्मणांना दानधर्म करणं पुण्य आणि ब्राह्मणांची निंदा करणं पाप. ब्राह्मणांच्या पाप पुण्याच्या व्याख्या. आता संतांच्या काय आहेत? परोपकार ते पुण्य आणि परपीडा ते पाप. परपीडा म्हणजे कुणाच्याही बाबतीत पीडा केली की पाप झालं. केवळ ब्राह्मणाला पीडा देणं पाप आहे का? कोणालाही पीडा दिली, काया वाचा मनाने कुणाचा द्वेष केला की काय झालं? पाप झालं. आणि कुणालाही दानधर्म केला, अंगणात आला की वापस गेलाच नाही पाहिजे, त्याला काहीतरी दिलंच पाहिजे. कुणालाही दान धर्म केला, मदत केली, करुणा त्याच्या प्रती व्यक्त केली, दयाभाव व्यक्त केला, काय झालं? पुण्य झालं. वारकरी परंपरेच्या पाप पुण्याच्या व्याख्या किती ब्रॉड आहेत, किती ग्रेट आहेत, किती उंचीवरल्या आहेत. आणि म्हणून काय बघतोय आपण आता? हा नरदेह चांगला जगण्यासाठी जेवढा काही काळ मिळाला तो चांगला जाण्यासाठी काय काय करायचंय? चांगल्या मार्गाने धन जोडायचंय.